iNews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
पिंपळशेत येथे पिंपळेश्वर कला, क्रीडा व गावदेव महोत्सव भक्तिमय व उत्साही वातावरणात संपन्न. पिंपळशेत, तालुका जव्हार, जिल्हा पालघर येथे आयोजित पिंपळेश्वर कला, क्रीडा व गावदेव महोत्सव अतिशय आनंदी, उत्साही व भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात पार पडला. आदिवासी समाजाच्या परंपरा, श्रद्धा, लोककला आणि सांस्कृतिक ओळख जपणारा हा गावदेव महोत्सव सामाजिक एकतेचे व सांस्कृतिक जतनाचे जिवंत प्रतीक ठरला. सन दोन हजार सव्वीस मध्ये आयोजित या महोत्सवात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, लोकनृत्ये, पारंपरिक कला सादरीकरणे तसेच क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. प्रत्येक कार्यक्रमात ग्रामस्थांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. युवक युवतींसह आबालवृद्धांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवत कार्यक्रमांना रंगत आणली. या महोत्सवाला आमदार हरिचंद्र भोये, सरपंच दिनेश जाधव, दिनकर टोपले, सुभाष टोपले, राजू शेंडे, अशोक चौधरी, राजू भोये यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच गावातील कार्यकर्ते, महिला मंडळ, युवक मंडळ आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाचे महत्त्व अधिकच वाढले. गावदेव महोत्सवासारखे उपक्रम गावागावातील सामाजिक सलोखा वृद्धिंगत करतात, परंपरेचा सन्मान जपतात आणि नव्या पिढीमध्ये आपल्या संस्कृतीबद्दल अभिमान निर्माण करतात, असे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. या सुंदर, प्रेरणादायी व यशस्वी महोत्सवाच्या आयोजनाबद्दल सर्व आयोजक, ग्रामस्थ आणि सहभागी कलाकारांचे उपस्थितांनी मनःपूर्वक अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. वार्ताहर ईश्वर मुकणे, जिल्हा क्राईम रिपोर्टरची रिपोर्ट.